रामकृष्ण हरी मंडळी, तर आज आलो गावकरी शेतामध्ये. तर शेतामध्ये आपल्या ह्या शेतामध्ये काय टाकली होती, एक 50 किलो मेथी टाकलेली. तर निम्मी मेथी चांगली राहिली बघा, आणि निम्मी मेथीचं काय झालं, जास्त जळाली, काय माहिती काय झालं त्याला. तर करपा पडला त्याच्यावर, त्यासाठी थोडी थोडी पातळ राहिली होती. तर ते अशी उपटून विकायसारखी जी पेंडी येईल ना ती विकली काही, त्यासाठी काढायला चालू आहे. आणि बाकीची आपल्या गावरान कोंबड्याला टाकायची. तर त्यासाठी असं बारकाली बारकाली सगळी उपटून घेतली, कारण आपल्याला ते कांदे लावायचे, त्याच्यामुळे ते कांदे लावण्यासाठी आपल्याला हे रान रिकामं करायचे. त्यासाठी बघा किती पातळ मेथी सगळी. तर अशी मेथी उपटून घेतली सगळी आणि लगेच रान आपल्याला एकदम चांगलं क्लिअर करायचं होतं. आणि पेंड्या म्हणजे एक 100-150 पेंड्या निघल्या बघा सगळ्या तरी. आणि रेन पाईप टाकलेला पाणी द्यायला ती पण म्हणलं गोळा करावं लगेच, कारण लगेच कुळवायला चालू करायचं होतं. त्यासाठी रेन पाईप गोळा करायला चालू होतं. हातारताना लवकर उरकतं, पण असं गोळा करायचं म्हणलं ना खूप उशीर लागतो. आणि आमच्याकडे तसले ते हे पण नाही, असं ते गोल गोल भिंगून त्याला गोळा करायचा. तर आम्हाला ते पण घ्यायचं आहेच, कारण लय उशीर लागतो असं गोल बंडल घालायला ह्याचं. त्यासाठी असं हातानं एक गोल गोल बंडल घालावं लागतं इथं. आणि असंच ठेवलं ना तर लगेच खराब होते, मग लगेच गोळा करूनच सगळं व्यवस्थित ठेवावं लागतं, कारण दुसऱ्या वेळेस आपल्याला ते कामालाच येणार असते. तर बघा ही मेथी किती छान उगवली होती, दाट पण उगवली होती, पण काय माहिती त्याला एकदम नुसता करपा पडल्याने झालं. आणि एकच सारा चांगला राहिला होता, तर एक साईडला ते सारा ठेवायला पण येईना गेला, त्यासाठी एक डामकं डामकंच राहिलेलं होतं.
चला तर मंडळी, आता माईक आलेला आहे माझ्याकडे. तर आता मेथी बिथी काढून झाली आणि आता झालं रान कुळवायला सुरुवात. आता रान कुळवायचं म्हणजे काय माहिती आहे का, अर्धं रान कुळवायचं अर्धं रान ठेवायचं, लय झंझटीचं काम आहे. सरसंकट असलं तर पण ती मेथी झाली नव्हती सगळी काढायची. आणि बगळ्याने इतकी मिठी केली ती म्हणता विचारूच नका. काय नेमकं ते कुळवाच्या मागं बगळ काय हिंडत असते
ते खाण्यासाठी हिंडतात काय असं, म्हणजे त्यांना आता जी काय काय सापडत असेल खायला काय माहिती नाही. लेकरं तर काय खेळायला त्यांचं तर काय आवडच.
खोपं, दुसरं काहीच नाही, नुसतं खोपं. तर रान कसं कुळविलं तुम्हाला दाखवलं. आता पडायला गेलो आपण म्हणजे पाठ पाणी द्यायला आणि सऱ्या पण पडायला म्हणजे
पाणी सारं करून लावायचेत ना कांदा आपल्याला,
त्यामुळं पाठ पडायला चालू होतं. असं रिकामं पाणी सोडायचं पहिल्यांदा, पुन्हा स्प्रिंकलर जिथं लागेल जावं तेव्हा बघा ही कावळं कसं पाठीमागे फिरायला लागलेत.
बगळं
हे आपलं सॉरी बगळं नुसतं मागे हिंडायलेत, भेट नाहीत काय नाहीत काय नाहीत, नुसतं कुळव चालला की मागं एक नुसत्या दोन हात वास अंतरानं पाठीमागेच फिरायला लागलेत हा.
ती भेट पण नाही ते जास्त. लय सुंदर एकदम वातावरण तर इतकं छान वाटतं ना सुंदर, एकच नंबर वातावरण वाटतं.
बघा मंडळी, ह्यात मेथी होती का ना, ती आता मेथी बिथी सगळी काढून टाकली बघा. आणि मस्तपैकी असं रान कुळवून असं दोनदा कुळवून असं सारं टाकलेत. कांदा लावण्यासाठी आहे का ना निबर रान नसून नाही, चांगलं मऊ रान करावं लागतंय. तर त्यासाठी आपण पण असं मऊ रान केलंय. आणि पलीकडच्या कडेला बघतात ना तर तिकडं थोडा गहू आणि थोडी मेथी राहिली, तर ती मेथी पण काढायची झाली का ना तिकडं पण कुळून तिथं पण कांदे टाकायचे. तर लगेच इकडं बघा इथं रोप टाकलेलं आहे. हे रोप टाकून आता लावायसारखं झालंय म्हणून लगेच लावायला तयारी चालू आहे. तर असं मस्तपैकी सारं केलेत बघा, एक 2-3 फुटं केलेत आणि इथून इतके सारं केलेत. असे छोटं छोटं सारं करायचं, म्हणजे मोठ्याले जास्त सारं बनवायचं नाही, कारण का लावताना आहे का ना त्रास होत नाही लावताना कांदा इकडे एकदा जावं लागतं, इकडे एकदा जावं लागतं, त्यामुळं असं थोडं लहान लहानच सारं करायचं. आणि कसं कुणी कुणी वापर करून लावतात, पण आमच्या आहे का ना म्हणजे पाणी जसं बसन ना तसं ते तयार करावं लागतं. तर आम्ही असं सारं करून असं पूर्ण सुपई ह्याच्यावर कांदे लावतो, असं वापर करून नाही तर लावीत. तरी असं कांदे लावायला तर सुरुवात करायची. मेथी तर गेली हाका मारीत, कांदा राहिला तर राहिला बरा, नाही तर ते बी गेला हाका मारीत, पण लावायचा तर खरा, येऊ नाही तर नाही येऊ. कांद्याला काही कांदा यायला येतो, आता काय पाऊस नसतो जास्त, फक्त भावच कमी जास्त कमी जास्त राहतो. ही आहे उन्हाळा कांदा, आता पार उन्हाळ्यात कांदा निघतो. गेल्या वर्षी पण हिथंच होता आणि ह्या वर्षी पण हिथंच आहे. एक एकरभर कांदा आहे बघा हे. तर बघू आता ह्या वेळेस काय होतंय आणि काय नाही ते. झाला भाव ठीक, नाही झाला तर फुकट विकायचं पण लावायचं. तर बघा मंडळी, आता तिकडची मेथी उपटली बरं का, ती पण रान तयार केलं आता कांदा लावण्यासाठी. आणि इकडं बघा ही मेथी राहिली बघा आता, ही पण किती छान मेथी बघा इकडं. आणि ह्या काही अशी जळायला लागली मेथी, तर अशी करपायला लागली. असा निसर्ग बी आपल्याला कमळ साथ देत नाही काय माहिती. तर इकडं बघा किती छान आली नाही. तर हे बघा नाही का किती सुंदर दाट आली आणि ट्रॅक्टरनं पेरलेली, एकदम दाट पेरली ना तर चांगली येत असते मेथी. पण ह्याला हे काय असं करपायला लागले कशामुळे काय की, हे काय आहे का काय नुसता धुरळा ह्याचा. सगळी अशी राहिली असती तर किती मोठा पैसा पण झाला असता आणि चांगली पण आली असती, पण तसं नाही, काय ना काहीतरी मध्ये हेच होणार. ह्याच्यात गवत तर इतकं झालंय, हे बघा नुसतं सिपीचं गवत वापलंय, ह्या तर मेथी दिसेना एवढं गवत आहे. तर आता निघन तेवढी निघन, ही बी टाकायची उपटून, इथं बी आपल्याला सगळं कांदा लावायचं. आता पुढं गहू आहे थोडासा, ती गहू. तर हे बघा हाय गहू, तर हे गहू झालाय पातळ थोडा. तर पातळ कशामुळे झाला काय माहिती बघा, बी तर चांगलं होतं आणि एवढंच हे पण ट्रॅक्टरनंच पेरलेलं आहे. थोडं ओलसर होते त्यामुळे बैल ह्यात चलत नव्हते, त्यामुळे ट्रॅक्टरनं पेरलं. आणि पातळ पण असलं ना तर असं जड ठोंबड्या बनतात जास्त, म्हणून राहून दिला आम्ही. नाहीतर असं वाटलं होतं मोडून डबल पेरावं. तर छान गहू आहे बरं का, त्याचं आता नाव 400 कितीतरी नाव आहे बघा, पण माया ते ध्यानात येईना नाव. तर हे एकदम गहू चांगला आहे बघा. तर असं हे खायापुरतंच पेरलं आहे आम्ही, तरी कमी पडल्यावर आम्ही थोडं विकत घेत असतो, कारण कुरवड्याला त्याला खायला लागतो 12 महिने, त्यामुळे एवढं पेरलाय. तर बघू आता हे पण कसा येतोय ते, आणि खुरपायचं ह्याला पाणी द्यायचं चालूच आहे लगेच. बघा मंडळी कसा गहू आलाय.